नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मीन या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल. थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. काही उपायसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मीन या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण मीन राशीचा राशीस्वामी गुरुग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशीच्या व्यक्तींना कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. मीन राशीचा राशीस्वामी गुरुग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये वर्ष आरंभापासून दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशीच्या व्यक्तींच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे चतुर्थ स्थानातील गुरुचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे आहे, तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे आहे, परंतु कौटुंबिक सौख्याची प्राप्तीसुद्धा निर्माण करणारे हे चतुर्थस्थानातील गुरुचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. त्याचप्रमाणे हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह मीन राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा आहे. तीर्थयात्रेच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह चतुर्थस्थानातील मीन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह मीन राशी व्यक्तींना आपल्या संततीबाबत थोड्या प्रमाणात अडचणी निर्माण करणार आहे, शिक्षणात थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणार आहे. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर हा राशीस्वामी गुरुग्रह मीन राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये भ्रमण करेल. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर मात्र या राशीस्वामी गुरुग्रहाचे अत्यधिक शुभ परिणाम मीन राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर मीन राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी तसेच संतती योगासाठी हा गुरुग्रह अत्यधिक शुभ परिणाम देणारा आहे. शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारा हा गुरुग्रह मीन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर राहणार आहे. अर्थात शिक्षणात प्रगती साधणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर मीन राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे हा पंचम स्थानातील गुरुग्रह मीन राशी व्यक्तींना भाग्याची साथ देईल. अर्थात या गुरुग्रहाची दृष्टी भाग्यस्थानावर असल्यामुळे मीन राशी व्यक्तींचा या दरम्यान दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर पराक्रमाने भाग्योदय होईल. त्याचप्रमाणे हा गुरुग्रह मीन राशी व्यक्तींच्या लाभस्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा गुरुग्रह मीन राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर राहील. तसेच दोन जून दोन हजार सव्वीस नंतर मीन राशी व्यक्तींचे आरोग्य सुधारेल. त्याचप्रमाणे हा पंचम स्थानातील गुरुग्रह मीन राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये शनिग्रह मीन राशी व्यक्तींच्या राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात मीन राशी व्यक्तींना साडेसाती सुरू आहे. हा राशीतील शनिग्रह मीन राशी व्यक्तींना आळस, दगदग, थोड्या प्रमाणात चिंता वाढवणारा आहे, अनावश्यक खर्च वाढवणारा आहे, प्रत्येक कामामध्ये अडथळे, विलंब निर्माण करणारा आहे, व्यवसाय थोड्या प्रमाणात मंदी निर्माण करणारा हा मीन राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहणार आहे. परंतु दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर या गुरुग्रहाचे राशी परिवर्तन झाल्यानंतर अर्थात शनिग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी येईल, त्यामुळे या शनिग्रहाचे सुद्धा शुभ परिणाम मीन राशी व्यक्तींना दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर जाणवतील. अर्थात मीन राशी व्यक्तींना आपल्या अडचणीतून मार्ग सापडेल. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर या वर्षामध्ये मीन राशी व्यक्तींना आपल्या अडचणीवर मार्ग काढता येईल. त्याचप्रमाणे राहू ग्रह सुद्धा मीन राशी व्यक्तींच्या या वर्षामध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे बाराव्या स्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण सुद्धा मीन राशी व्यक्तींना अचानक संकटे निर्माण करणारे आहे. तसेच हे बाराव्या स्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना अनावश्यक खर्च वाढवणारे आहे. बाराव्या स्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना त्रास, दगदग वाढवणारे आहे, तसेच चिंता वाढवणारे आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशी व्यक्तींना केव्हा शुभ फले देईल याचा आढावा आपण घेऊया. सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये या वर्षारंभापासूनच दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या दशम व लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे दशम व लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात या वर्षारंभी मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हे दशम व लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे सुद्धा राहील. तसेच मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण होण्यासाठी हे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचे वर्षारंभीचे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच सरकारी कामात सुद्धा यश मिळवण्यासाठी हे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींसाठी अनुकूल परिणाम देणारे राहील. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक पंधरा मे ते पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे तृतीय स्थानातील सुद्धा सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे या वर्षामध्ये राहील. अर्थात या दरम्यान मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच आपल्या पराक्रमाने आपला भाग्योदय घडवून आणण्यासाठी हे भ्रमण दिनांक पंधरा मे ते पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारे ठरेल. हे पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. तसेच ह्या तृतीय स्थानातील सूर्यग्रह दिनांक पंधरा मे ते पंधरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा राहील. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे या दरम्यान मीन राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. मीन राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश निर्माण करणारा हा महिना राहील. अर्थात कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये मीन राशी व्यक्तींना समझोत्याने तोडगा काढण्यासाठी हा महिना अनुकूल राहील. तसेच या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा हा महिना मीन राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहील. यानंतर आपण या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशीच्या व्यक्तींना सूर्यग्रह अशुभ फले केव्हा देईल याचा आढावा घेऊया. या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात अगोदरच राहुग्रह मीन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान मीन राशी व्यक्तींना अचानक संकटे निर्माण करणारा हा महिना राहील. या दरम्यान मीन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याबाबत सुद्धा कष्ट निर्माण करणारा हा महिना राहील. अर्थात आरोग्याच्या तक्रारी निर्माण करणारा हा महिना मीन राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे मीन राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा हा महिना राहील. हे बाराव्या स्थानातील सूर्याचे व राहूचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना चिंता क्लेश वाढवणारे राहणार आहे. तसेच सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक पंधरा मार्च ते चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये मीन राशीमधूनच सूर्यग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात अगोदरच शनिग्रह सुद्धा मीन राशीमधून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान सुद्धा मीन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये थोड्या प्रमाणात तक्रार निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. राशीतील सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींना आपला आळस वाढवणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास कटकटी वाढवणारा सुद्धा हा सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींसाठी दिनांक पंधरा मार्च ते चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मीन राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ते सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे अष्टम सूर्याचे भ्रमण सुद्धा या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारे राहील. या दरम्यान सुद्धा मीन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान मीन राशी व्यक्तींना अनावश्यक खर्च वाढवणार सुद्धा हा महिना राहील. यानंतर आपण दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना केव्हा शुभफले देईल याचा आढावा घेऊया. मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींच्या या वर्षारंभापासून दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या दशम व लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम व लाभस्थानातील वर्षारंभीपासूनचा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना सरकारी कामात यश निर्माण करणारा आहे. तसेच मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून सुद्धा लाभ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वर्षारंभी दोन हजार सव्वीसमध्ये मीन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हा वर्षारंभीचा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींची धाडस वाढवणारा आहे. तसेच हा वर्षारंभीचा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसाय सुद्धा नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक वीस जून दोन हजार सव्वीस ते दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा पराक्रम स्थानातील मंगळ ग्रह सुद्धा मीन राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. मीन राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा हा मंगळ ग्रह दिनांक वीस जून ते दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींसाठी दिनांक वीस जून ते दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींसाठी राहील. त्यानंतर आपण मीन राशी व्यक्तींना हा मंगळ ग्रह अनिष्ट परिणाम केव्हा देईल याचा आढावा घेऊया. या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींच्या दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून मंगळ ग्रह भ्रमण करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणार राहील. मीन राशी व्यक्तींचा अचानक खर्च वाढवणारा हा मंगळ ग्रह बाराव्या स्थानातील राहील. तसेच या दरम्यान मीन राशी व्यक्तींनी प्रवासात थोडीशी काळजी घ्यावी. अर्थात या दरम्यान मीन राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये मंगळ व राहू युती होणार असल्यामुळे मीन राशी व्यक्तींनी सरकारी कामात सुद्धा सतर्क राहणे आवश्यक आहे. अर्थात मीन राशी व्यक्तींना या दरम्यान फसगत होण्याची शक्यता सुद्धा बाराव्या स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान राहणार आहे. तसेच मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींच्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मीन राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात या दरम्यान सुद्धा शनी मंगळ युती मीन राशीमध्ये होणार असल्यामुळे हा कालावधी सुद्धा मीन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा राहणार आहे. या दरम्यान मीन राशी व्यक्तींची चिडचिड वाढण्याची शक्यता राहणार आहे. तसेच मीन राशी व्यक्तींना वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात अडचणी वाढवणारा हा कालावधी राहणार आहे. दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशी व्यक्तींनी शनी ग्रहाचे अशुभ परिणाम कमी होण्यासाठी अर्थात साडेसातीतील त्रास कमी होण्यासाठी मीन राशी व्यक्तींनी दररोज मारुती स्तोत्र पठण करावे, तसेच हनुमान चालिसा पठण करावे. त्याचप्रमाणे मीन राशी व्यक्तींनी दररोज प्रातःकाली अर्थात सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत शनी स्तोत्र नित्य पठण करावे. त्याचप्रमाणे मीन राशी व्यक्तींना शारीरिक त्रास कमी होण्यासाठी मीन राशी व्यक्तींनी नित्य अभ्यंग स्नान करावे. तसेच या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.